नमस्कार, मी गणेश तुकाराम शिंदे आपणा सर्वांचं आपले अण्णा या यूट्यूब चॅनलवर स्वागत करत आहे. डिसेंबर 2024 पासून टिपेश्वर अभयारण्यातून रामलिंगच्या जवळपास 23 वर्ग किलोमीटर परिसरातील अभयारण्यात आलेला वाघ हा रामलिंग अभयारण्य आणि त्याच्या आसपासच्या परिसरातच सध्या आहे. त्याला गेल्या <clears throat> आठवड्यात वरवंटीकरांनी तो आपल्याच परिसरात आहे याला पुष्टी पण दिलेली आहे. त्यांनी त्याला हुसकावून लावतानाचा व्हिडिओ पण चित्रित केलता आणि तो सर्व समाज माध्यमावर व्हायरल केलेला होता. आणि मग वाघ हा वरवंटी परिसरात आहे. वरवंटीहून तो कात्री मार्गे अपसिंग्याकडे गेला आहे असं ज्यावेळेस वन विभागाला कळविण्यात आलं त्यावेळेस वन विभागानं मग धावपळ सुरू केली. लागलीच दुसऱ्या दिवशी अपसिंगा येथे व्हिडिओ कॅमेरे, त्याचबरोबर वाघाला सापळ्यात पकडण्यासाठी पिंजरा असंच अपसिंगा परिसरात पण करण्यात आलं आहे. मात्र आठवडा होऊन गेला, अजून या व्हिडिओ कॅमेऱ्यात तो ज्याला मी साडू वाघ असं म्हणतो तो साडू वाघ काही चित्रित झालेला नाही. याचा अर्थ तो त्याला कुठं कॅमेरा बसवला आहे, कुठपर्यंत तो कॅमेरा आपलं चित्रीकरण करू शकतो हे कळत असावं का, असाच प्रश्न निर्माण व्हावा अशीच ही परिस्थिती आहे. डिसेंबर म्हणजे जानेवारी 2025 पासून रामलिंग अभयारण्य, खाली डेंबरेवाडी, इकडं आता वरवंटी, अपसिंगा आदी परिसरात कॅमेरे लावण्यात आले होते. मात्र 2-3 वेळेस सोडलं तरी साडू वाघ काही त्या कॅमेऱ्याला साडू वाघाचं चित्रीकरण व्हिडिओ कॅमेऱ्याला करता आलं नाही असं दिसून आलेलं आहे. मग आता पुढं काय हा प्रश्न आहे. जसं वरवंटीकर म्हणतात, आम्हाला त्याचं हे नाही, परंतु तो इथं राहावा किंवा त्याला इथून पकडून दुसरीकडं संरक्षित ठिकाणी सोडावं याचा आमचा प्रश्न. फक्त आमचं असं की आम्हाला आमच्या मनातील भीती दूर करा, आमच्या कुणावर त्यांना हल्ला करू नये, आमच्या शेतीवाडीच्या कामाला माणसं येतील अशी परिस्थिती तुम्ही निर्माण करा, असं वन विभाग आणि प्रशासनाला वरवंटी, कात्री, अपसिंगा, पोहणेर, गावसूद आदी गावातील लोकांचं सांगणं आहे. आता नेमकं मग कुठल्या प्रकारे आता लोकात जनजागृती निर्माण करावायची, त्यासाठी कोण पुढाकार घेणार, हा सर्व प्रश्नच आहे. मात्र की 10 महिने झाली तर तो इकडंच आहे, याचा अर्थ तो इकडं रमला आहे. त्याला कारणही आहे. टिपेश्वर अभयारण्यातून गेल्या 4-5 वर्षात 4 ते 5 वाघ बाहेर दुसरीकडे त्यांनी ते स्थलांतरित झाले आहेत. त्याला कारण आहे टिपेश्वर अभयारण्यात जी वाघाची संख्या वाढली आहे त्यामुळं आपल्या जगण्यासाठी कुठंतरी वेगळं काही करावं याच्यातून हे वाघ तिथून दूर गेलेले आहे. छत्रपती संभाजीनगर नजीकच्या गोताळा अभयारण्य आणि रामलिंगचं अभयारण्य इथं 2 वाघ तर आहे. आता काहींच्या म्हणणं आणि वन अभ्यासकांच्याही मताप्रमाणे आणखी एक वाघ टिपेश्वरहून निघालेला आहे आणि तो कदाचित टिपेश्वर ते रामलिंग अभयारण्य हे 650 किलोमीटरचं अंतर पार करून तो रामलिंग अभयारण्यातच आला असावा असा त्यांचं मत आहे. पण तसं काही वन विभागाला किंवा इकडं दिसून आलेलं नाही. मात्र एक महिन्याभरापूर्वी एक वाघ वाशी बार्शी तालुक्याच्या सीमेवर दिसून आला होता. तर त्याच वेळेस एक वाघ समुद्र आणि सांगवी या आणि जागजी आदी परिसरात दिसल्याचं ते ती लोक सांगतात. मग यावरून खरंच दुसराही एक वाघ टिपेश्वरहून आपल्या परिसरात दाखल झाला आहे की काय, ही शंका खरी वाटण्यासारखी ही परिस्थिती आहे. वाघ कशामुळं तिथून स्थलांतरित झाले आहेत तर त्यांना पडणारी अपुरी जागा, खायचं होणारं वांदे, यामुळं ते चांगलं आणि योग्य ठिकाण हुडकत फिरत आहेत असंच दिसतंय. आणि त्या साडू वाघाला रामलिंग अभयारण्य, त्याची पायथ्याचा परिसर, पार तिकडं नगर, अहिल्यानगर, बीड, इकडं सोलापूर, या जी 3-4 जिल्ह्याच्या परिसरात तो वावरतो आहे. जमेल तशी एकतर तो जास्ती करून वनात अभय म्हणजे त्या जंगलात जे ही आहेत प्राणीमात्रा त्यांच्यावरच त्याची भूक भागवतो आहे. आणि कधीतरी म्हणजे नित्यनियमानं तो पाळीव प्राण्याची शिकार करतोय असं काही दिसून आलेलं नाही. तो तिकडं अन्न मिळालं नाही की मग वन्य प्राण्या पाळीव प्राण्यावर हल्ला करतो आणि त्यांचा फडशा पाडतोय असं सध्याच हे दिसतंय. तर असं त्या वाघाला तिकडंच तो रमला आहे, तो जाणार नाही. मात्र तो कॅमेऱ्यात का दिसत नाही हा खरा प्रश्न आहे. मग त्याला तो टेक्नोसॅव्ही नाही का या जगात असं म्हणण्याची आपल्यावर वेळ त्यानं आणलेली आहे. पण तो ज्या भागात ज्या की असं एक मोठं असं जंगलात अनेक झाडाझुडपाचं हे बनलेलं असतं, त्यात तो लपून बसतो. आणि मग ज्यावेळेस त्याला पाणी प्यायचं असेल किंवा भूक लागलेली असेल त्यावेळेस तो बाहेर पडत असावा असं दिसतंय. बघूया त्या जाळ्यातून म्हणजे निसर्गाच्या जाळीमधून त्याला वनविभागानं लावलेल्या पिंजऱ्याच्या जाळ्यात कसं अडकवायचं हे आता वन विभागानं पाहायचं आहे. जवळपास 75 वर्षापूर्वी स्थापन झालेल्या धाराशिव येथील पूर्वीची उस्मानाबाद जनता सहकारी बँक, आत्ताची धाराशिव जनता सहकारी बँक लिमिटेड या बँकेत <clears throat> mobile बँकेचा शुभारंभ नुकताच झाला. या कार्यक्रमाच्या अध्यक्षस्थानी बँकेचे चेअरमन हरिभक्त पारायण Vasantrao Nagde ही होते. तर कार्यक्रमाला बँकेचे व्हाईस चेअरमन माजी आमदार वैजनाथ शिंदे, ज्येष्ठ संचालक विश्वासप्पा शिंदे, Ashish Modani आणि बहुतांशी सर्व संचालक उपस्थित होते आणि सभासद आणि बँकेचा कर्मचारी वृंदही मोठ्या संख्येने उपस्थित होता. यावेळी बोलताना चेअरमन वसंतराव नागदे यांनी आपली बँक आता आधुनिकतेची विकास धरत आहे आणि त्यामुळं बँकेतून व्यवहार करणंही ग्राहकांना सोयीस्कर जाणार आहे. संचालक आशिष मोदानी यांनी आपली बँक आता बँकेतून NEFT, RTGS या सुविधाही सहज सुलभ झालेल्या आहेत. लवकरच आपल्या बँकेत संपूर्ण आधुनिकीकरण करण्याचा आपला मानस असून त्या दृष्टीनं बँकेचं व्यवस्थापन सांभाळणारे आम्ही प्रयत्न करत आहोत. बँकेचे मुख्य कार्यकारी अधिकारी घोडके यांनी सुरुवातीला प्रस्तावना केली आणि मग त्यांनी जे 42 कर्मचारी गतवर्षी काल या गेल्या महिन्यापर्यंत बँकेतून सेवानिवृत्त झाले आहेत त्यांचा बँकेतर्फे सत्कार करण्यात आला आणि त्यांना भेटवस्तू पण देण्यात आली. त्याचबरोबर गेल्या आर्थिक वर्षात ज्या धाराशिव जनता सहकारी बँकेच्या धाराशिव, सोलापूर, बीड, संभाजीनगर, बिदर आदी जिल्ह्यात शाखा आहेत, त्या शाखामधून उत्कृष्ट सेवा बजावणाऱ्या कर्मचाऱ्यांची निवड करण्यात आली होती आणि त्यांचाही सत्कार मान्यवरांच्या हस्ते करण्यात आला आणि त्यांनाही बँकेतर्फे भेटवस्तू देण्यात आल्या होत्या. आज आपण इथंच थांबूया. आपण आपले अण्णा हे यूट्यूब चॅनल सबस्क्राईब करा, लाईक करा आणि कमेंट्स पण नोंदवा. धन्यवाद.